आदरणीय नामदार ज्योतिरादित्य शिंदे साहेबांचा.
आज हे व्यासपीठवरती उपस्थित आमचे सातारा जिल्ह्याचा आणि महाराष्ट्राचा गर्वचा स्रोत छत्रपती शिवाजी महाराजांचा परिवारांचा वंशज श्रीमंत शिवेंद्रराजे भोसले साहेब, व्यासपीठवरती आमचे आमदार मनोजदादा घोरपडे साहेब, आमचे सरपंच, गावाचा आमचे सगळे बंधू दुष्यंत शिंदे, विजयराज शिंदे, सचिन शिंदे, केशवराव शिंदे, अजित शिंदे, जयदेव शिंदे, संजय शिंदे, समीर शिंदे, संग्राम शिंदे, प्रकाश, ज्ञानेश्वर, हेमंत, अशोकराव, समस्त उपस्थित व्यासपीठवरती बंधू भगिनी आणि माझ्या कनेरखेड गावाचा नाही, माझ्या परिवारांचा बंधू आणि भगिनी हे कार्यक्रममध्ये उपस्थित. माझ्यासाठी एक फार भावुक क्षण आहेत. आता शिवेंद्रराजे साहेब भाषण होता आणि माझी सोच आणि विचारधारा होती. आता आम्ही सगळं हे वाडामध्ये बसलो. हे वाडा आमची इतिहासची स्रोत आहेत. हे वाडाचे एक एक दगड हे वाडाच्या एक एक दगडमध्ये भारताच्या इतिहासची बुलंद आवाज एक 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 दगडमध्ये आहे. एक ज्योतिपुंजची सुरुवात झाली होती. एक कालखंड होता. संपूर्ण भारतवर्षमध्ये एकच शेर होता आमचा. संपूर्ण भारतवर्षमध्ये एकच शेर होता आमचा, त्यांचं नाव छत्रपती शिवाजी महाराज होता. जिजाऊचा अलौकिक सुपुत्र, 12 वर्षाचा मुलगा, 12 वर्षाचा मुलगाचा प्रतिज्ञा होती, 12 वर्षाचा मुलगाचा संकल्प होता की ही भारतच्या मातीमध्ये मी हिंदवी स्वराज स्थापित करणार. ती जिजाऊ माताला मी प्रणाम करतो. असा वीर सपूत शिवाजी महाराजांच्या रूपामध्ये देशांना एक अवतार स्वरूप, एक नेतृत्व मिळाला आणि त्यांचा संकल्प होता की हे भारतांच्या भूमी, हे तुमची भूमी, हे माझी भूमी, एक एक बुजुर्गांचा भूमी, एक एक मातांचा भूमी, एक एक मुलगा आणि मुलगीची भूमी ही भारतांचाही होईल, हे संकल्प शिवाजी महाराजांचा होता.
आणि करिश्मा तुम्ही पहा, 12 वर्षांचा योद्धा 15 वर्षामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या 20 किल्ले होते, 20 वर्षामध्ये 320 किल्ले स्थापित केले छत्रपती शिवाजी महाराजांनी. आणि रायगडचा किल्ला तर ते मालांचा मोती होता, मोती. आणि ते ज्वालामुखीची तडप, दाय तरफ तुम्ही पहा तर फ्रेंच, बाय तरफ तुम्ही पहा तर पोर्चुगीज, समोर पहा तर जिंजी, पाठीमध्ये पहा तर मुघल, सगळे आमचे छत्रपती शिवाजी महाराजच्या जवळ नतमस्तक होऊन त्यांचे चरण सेवकच्या रूपमध्ये देशामध्ये स्थापित झाले. आणि आज हे मंचावरती मी पंतप्रधानला पण धन्यवाद देतो. राजेजवळ माझी गोष्टी झाली आता, हे खरी गोष्टी आहेत. आम्ही मराठ्यांचा इतिहास राजांचा इतिहास नाही, आमचा मराठ्यांचा इतिहास बलिदानचा इतिहास आहे, त्यागचा इतिहास आहे, तपस्याचा इतिहास आहे. हे भूमीला सिंचित करायला रक्तचा बलिदानचा इतिहास आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा अलख होता, स्वप्न होता, हिंदवी स्वराज स्थापित करायचा स्वप्न होता. आणि ते स्वप्नाला साकार करायचा एक योद्धा आमच्या देशामध्ये शिंदे कुटुंबांचा महादजी महाराज ते स्वप्न साकार करायला आपली जीवनची प्रतिज्ञा केली.
आता पानिपतची तिसरी लढाईचं स्मरण करा तुम्ही. जर इतिहास हे वाडामध्ये सुरुवात झाली होती राणोजी महाराजांच्या कालमध्ये, छत्रपती शिवाजी महाराजांचा सेनापतीच्या रूपामध्ये एक शिंदे होता, एक गायकवाड होते, एक होलकर होता, एक पुवार होता. आणि एक एक सेनापतीचा संकल्प होता, माझे नेते छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वप्नाला साकार करायचा आहे. पानिपतची तिसरी लढाई झाली. मकर संक्रांतीचा दिवस स्मरण करा आपण. हे राजेंचा इतिहास नाही, हे माझा इतिहास नाही, हे तुमचा इतिहास आहे. 15,000 आमचे मराठा सैनिक गेले होते दत्ताजी महाराजांच्या कतलचा बदला लिहायचा. ते नजीबुद्दौला दत्ताजी महाराजांना गोली लावून ते पडले होते जमीनवरती आणि त्यांच्या छातीवरती पाव ठेवायचा आणि विचारा, काय दत्ताजी तुम्ही लढणार? आणि दत्ताजी महाराजांचा जबाब तुम्ही पहा, नजीब बचेंगे तो लढेंगे. हे तुमचा इतिहास आहे, हे शिंदे मंडळीचा इतिहास आहे, हे वाडाचा इतिहास आहे. आणि ते पानिपतची लढाईमध्ये तुमचा भाऊ, तुमचा मुलगा, तुमचा वंशज, सगळ्यांचा बलिदान झाला ते मकर संक्रांतीच्या दिवसवरती. एकच नारा, हर हर. अरे बोला करेड खेड, हर हर. एकच नारा. अहमद शाह अब्दालीचा 1 लाखची सेना होती आणि एक एक मराठा तुमचे परिवारांचा, तुमच्या कुटुंबांचा, रक्तांचा रिश्ता, एक एक मराठाचा बलिदान झाला तिथे.
शिंदे परिवारांचे 16 भाऊ, 16 भाऊचा बलिदान तिथे झाला जंकोजी महाराजांना. आणि सर्वश्रेष्ठ आमचे मराठे फौजांचा गनर होता. नाव काय त्याचे? कोणी मला सांगणार ना?
इब्राहिम गाबरी.
तुमचा इतिहास आहे, तुम्ही शिकून द्या. हा, इब्राहिम गर्दी, त्याच्या तोफखानाचा काय स्ट्रॅटेजिक स्किल होता बाबा. सगळं त्यांच्या समोर पडले. इब्राहिम गर्दी आणि जंकोजी महाराजांना पकडून अहमद शाह अब्दालीच्या समोर घेतला. निरोप त्यांना की जंकोजी महाराज, आपण माझी सेनामध्ये या, मी आपणला सेनापतीचा दर्जा देणार. आणि मराठांचा एक आदत आहे, ऐकून घ्या तुम्ही. आम्ही दोडेला दोडे मिळून चर्चा करतात, न वरती न खालती. आणि जंकोजी महाराज पाठीमध्ये दोन हात बांधून अहमद शाह अब्दालीच्या समोर त्या अहमद शाह अब्दालीला सांगितले, माझ्या सिर कापून द्या, मी तुमच्या सेनामध्ये येणार नाही, मी मराठा आहे. त्यांच्या सिरला कापून त्यांच्या धडाचा 18 तुकडे करून नदीमध्ये वाहून गेला होता. हे आमच्या परिवाराचा इतिहास आहे. आणि एकच ही वंशज ते पानिपतच्या लढाईमध्ये 16 वारले, एकच वंशज वाचले, माजी महाराज. आणि ते पण अपाहिजचे रूपमध्ये एकच पाव होता, एक पाव कापला रणभूमीवरती. आणि ते 14 जानेवारी 1661 वर्ष 10 वर्षामध्ये बायकोचा जेवर बेचून, आई राजमाताचा जेवर बेचून 1 लाखची सेना खडी केली आणि 10 फरवरी 1771 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वप्न हिंदवी स्वराजचा पहिला हिंदू शासक होता, लाल किलेवरती भगवा झेंडा फडकायचा संपूर्ण स्वप्न पुरा केला. हे तुमच्या आणि माझा इतिहास आहे. हे गर्वाचा इतिहास आहे. माझे शरीरमध्ये एकच एकच बाल रोंगटे खडे होतात बाबा. हे बलिदानचा इतिहास आहे. हे भारत माता जवळ संपूर्ण समर्पणचा रिश्ता आहे. आणि आता राजे सांगितलं होते की हे आपणच्या जन्मभूमी, हे माझ्या जन्मभूमी आहेत. तुमचा जवळ पाहुणा नाही, तुमचा परिवारचा मुख्य आला. आणि आज पणी ग्वाल्हेरमध्ये आमचे सगळे सरदार परिवार, कदम, जाधव, आव्हाड, पाटणकर, आमचे शिंदे मंडळी आज पणी ग्वाल्हेरमध्ये. आणखीन काय सांगू तुम्हाला? माझ्या राजपुरोहित, माझे उपाध्याय बुवा कुठे गेले? आहेत का? बोलवा त्यांना. 6 सालचा उम्र, मुलगाचा रूपमध्ये मला शिक्षा द्यायचा त्यांची पद्धती होती. पूजा पाठचा नैवेद्य कसा द्यायचा आहे, आचम्य कसा करायचा आहे, आणि ते पणी कनेरखेडचा जवळचा गाव काय रहिमतपूर गावचे शेंडे आहेत. त्यांचा भाऊ आता नोबेल पीस प्राइजचा माणसा झाला, डॉक्टर राजेंद्र शिंदे. त्यांच्या पुस्तकच्या विमोचन पण आता दिल्लीमध्ये मंत्रालयामध्ये मी केलं होता. आज पणी ग्वाल्हेर परिवारांचा राजपुरोहित इथेच हेच गावाचा आहेत आणि माझा संबंध आपणच्या जवळ ना राजनीतिक ना मंत्रीच्या रूपामध्ये हर 5-6 वर्षामध्ये राजे माझ्या कनेरखेडचा भ्रमण होता आणि पुढचा भ्रमण 2009 मध्ये झालं होता निवडीकरणच्या समयामध्ये. आणि त्या समयामध्ये आपणची एक मागणी होती पाणीची योजनाची. स्मरण आली की नाही? आली तर ताली वाजून द्या. तो माझा संबंध विकास आणि प्रगतीचा पणी आहे. तुमचा परिवाराचा वंशज तुमची सेवा पर्यंत जीवन पर्यंत करणार हे माझा संकल्प तुमच्या जवळ आहे. आज एक भावुक क्षण हे वाडामध्ये हे काळे दगडमध्ये किती इतिहासची स्मरण होती, किती इतिहासची लेख आहेत ह्याच्यामध्ये. आणि आज जो आपणच्या मनापासून स्वागत झाला, एक एक आजीला, एक एक आईला, एक एक बणीला मी मनापासून मी धन्यवाद देतो. माझ्या संपूर्ण परिवारपर्यंत संपूर्ण धन्यवाद सगळ्यांना मी देतो आणि हे विश्वास तुम्हाला देतो की तुमचा योद्धा तुमचा समर्पणला सदैव तत्पर आहेत. हेच भावना घेऊन जय भवानी, जय शिवाजी, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. फार फार धन्यवाद.